नगर नाशिक नंतर आता पुण्यामध्ये मराठा समाजाने आपल्या एकतेची वज्रमूठ आवळलेली आहे. पुण्यातला मोर्चा नाशिकच्याही गर्दीचा विक्रम मोडेल असा दावा आयोजकांकडून केला जातोय. त्यामुळे सगळ्यांचे डोळे या मोर्चाकडे लागून आहेत. साधारणपणे अर्ध्या तासानंतर म्हणजे साडे दहाच्या सुमारास मोर्चाला सुरुवात होणार आहे. डेक्कनमधल्या संभाजी महाराजांच्या पुलाला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात होईल. यानंतर अलका चौक, लक्ष्मी रोड या मार्गे जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं जाणार आहे. खासदार उदयनराजे यांच्यासह स्थानिक आमदार आणि खासदार देखील मोर्चात सहभागी होणार आहेत. शिवाय मोर्चा सुरू झाल्यावर अजित पवार देखील या मोर्चात सहभागी होतील अशी माहिती आहे. मोर्चासाठी शेकडोंच्या संख्येने पोलीस, स्वयंसेवक पुण्यातल्या रस्त्या रस्त्यांवर तैनात करण्यात आले आहेत. पुण्याबरोबरच वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील आज मराठा क्रांती मोर्चा काढला जाणार आहे.
मराठा समाजाच्या पुण्यातील मोर्चामध्ये आतापर्यंतच्या गर्दीचे सगळे विक्रम मोडले जातील असा अंदाज वर्तवला जातोय. या मोर्चासाठी आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील नागरिक पुण्यात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. पुण्यातील या मोर्चाचं वेगळेपण म्हणजे या मोर्चाची सुरुवात कोणत्या मैदानातून होत नाहीये, तर डेक्कन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात होणार आहे. डेक्कन परिसरातील छत्रपती संभाजी महाराजांचा हा आपण पुतळा पाहतो आहोत आणि या पुतळ्याच्या चौतर्फा मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी उसळल्याचंही आपण पाहतो आहोत. हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरचा रस्ता, कर्वे रस्ता आणि फर्ग्युसन रस्ता ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या खंडूजी बाबा चौकामध्ये आपण आता आहोत आणि कर्वे रस्त्याचं हे चित्र आहे. या ठिकाणी मराठा समाजाच्या मोर्चात सहभागी होणारे नागरिक व्यवस्थितपणे या ठिकाणी खाली बसल्याचं आपण पाहतो आहोत. असंच चित्र जंगली महाराज रस्त्यावरती आहे, असंच चित्र पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरती आहे, असंच चित्र पुण्यातील अलका चौकामध्ये आहे, लक्ष्मी रस्त्यावरती आहे. पुण्यातील सर्व रस्ते अशा प्रकारे गर्दीने फुलून गेलेले आहेत. या खंडूजी बाबा चौकातून हा मोर्चा लकडी पूल पार करून अलका टॉकीच्या चौकात पोहोचेल आणि तिथून लक्ष्मी रस्त्याने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ होईल. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP MAJHA, पुणे.